नमस्कार, मी भूषण विलास लेंभे. गेली चार वर्षापासून के बी उद्योग समूहाच्या गॅलेक्सी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये कर्ज विभाग प्रमुख या पदावर काम करत असून गेली चार वर्षापासून मी या संस्थेमध्ये कार्यरत आहे. गेले चार वर्षाच्या कारकिर्दीत मी या ठिकाणी बऱ्याच गोष्टी अनुभवल्या असून या ठिकाणी मला फक्त नोकरीच नाही तर माझ्या करिअरची एक उत्तम संधी मिळालेली आहे. गॅलेक्सीमध्ये काम करत असताना मला ज्या प्रकारे ट्रेनिंग दिलं गेलं, या ठिकाणी ग्राहकांशी संवाद साधणे, ग्राहकांना सेवा कशा प्रकारे देणे, ग्राहकांची कामं वेळेत कशी करणे, त्यानंतर कन्सल्टंट असतील, सहकाराबद्दल माहिती असेल, बँकिंगबद्दल माहिती असेल, या गोष्टी मला या या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर शिकायला मिळाल्या. त्यामुळे माझ्या वैयक्तिक आयुष्यात खूप मोठे बदल झाले. संस्थेबद्दल बोलायचं झालं तर पाच वर्षामध्ये पाच वर्षामध्ये पन्नास कोटीचा संमिश्र व्यवसाय करणारी संस्था मला नाही वाटत महाराष्ट्रात कुठं असेल म्हणूनसाठी. गॅलेक्सी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीस गेले तीन वर्षापासून सलग बँको ब्लू रिबन पुरस्कार मिळाला असून यावर्षी माननीय सचिन सर यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था नुकतीच अ वर्गामध्ये आली असून ही संस्थेसाठी अभिमानास्पद बाब आहे. जर कोणास बँकिंग क्षेत्रात करिअर करण्याची इच्छा असेल तर त्याच्यासाठी गॅलेक्सी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी एक उत्तम प्लॅटफॉर्म आहे. या ठिकाणी काम केल्यानंतर कॉर्पोरेट बँकिंगमध्ये काम केल्याचं फिलिंग मिळतं. मी शेवटी आपणास एकच सांगू इच्छितो, गॅलेक्सी म्हणजे विश्वास.